Sant Dnyaneshwar Mauli संपूर्ण आणि वास्तविक कथा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Devotional Dairies Bhakti Sagar. आज आपण जाणून घेणार आहोत Sant Dnyaneshwar Mauli संपूर्ण आणि वास्तविक कथा. महाराष्ट्राची संत परंपरा ही प्रेम, करुणा आणि आध्यात्मिकतेची गंगा आहे. या गंगेतील सर्वात पवित्र, तेजस्वी आणि अद्वितीय नाव म्हणजे Sant Dnyaneshwar Mauli. माऊलींचं संपूर्ण आयुष्य म्हणजे भक्ती, त्याग, दुःख, प्रताडना आणि शेवटी जनकल्याणासाठी केलेलं अद्वितीय समर्पण. ज्ञानेश्वरांचा जन्म इस बाराशे पंचाहत्तर मध्ये पैठण येथे झाला. त्यांच्या आईचं नाव रुक्मिणीबाई आणि वडिलांचं नाव विठ्ठलपंत. विठ्ठलपंत ब्राह्मण होते, परंतु त्यांनी गुरूंच्या आज्ञेने संन्यास स्वीकारला. काही काळानंतर गुरूंनी त्यांना सांगितले की तू चुकीने संन्यास घेतलास, परत परिवाराकडे जा. विठ्ठलपंत परतले, पण गावक्यांनी त्यांना स्वीकारले नाही. संन्यासी गृहस्थाश्रमात कसा, असा प्रश्न विचारत त्यांनी चारही मुलांना अस्पृश्यासारखे वागवले. ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ताबाई ही चारही संत जन्मापासून समाजाच्या कठोर बहिष्कारात जगली. त्यांना अन्न मिळत नसे, समाज त्यांना अपवित्र मानायचा, कुठेही उभं राहू देत नसत. पण या दुःखाच्या काळातही ज्ञानेश्वरांच्या चेहऱ्यावर कधी राग नव्हता. त्यांच्या डोळ्यात फक्त करुणा आणि शांतता होती. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना आध्यात्मिक मार्गदर्शन दिले. अल्पवयातच ज्ञानेश्वरांनी योग, वेद आणि गीतेचा सखोल अभ्यास केला. बारा वर्षांच्या वयातच त्यांच्यातील दिव्यत्व लोकांनी अनुभवले. त्यांच्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द म्हणजे अनुभवाचा प्रकाश होता. त्यांना पाहिल्यावर लोक म्हणत, हा मुलगा संत आहे, अवतार आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन चमत्कारांनी भरलेलं आहे. म्हैस जिवंत करणे. एका म्हातायाची म्हैस मेलेली होती. ज्ञानेश्वरांनी तिला स्पर्श केला आणि म्हैस पुन्हा धावत पळू लागली. बैलांना वेद म्हणायला लावणे. अहंकारी पंडितांनी ज्ञानेश्वरांची परीक्षा पाहायला सांगितली. त्यांनी बैलांना सांगितले, वेद बोला, आणि बैलांनी संस्कृत मंत्रांचे उच्चार केले. भिंत चालवणे, सांजवणीचा चमत्कार. नरहरी सोनारांच्या वादामुळे त्यांनी एक चालती भिंत चालवली. भिंत चालताना लोक थरथरले. भक्तांच्या अंगावर रोमांच उभे राहिले.
सोळा वर्षांच्या वयात ज्ञानेश्वरांनी भावार्थदीपिका ज्ञानेश्वरी लिहिली. हे महाराष्ट्राचं अमर ग्रंथरत्न. भगवद्गीतेचा सोप्या ओवीबद्ध भाषेत केलेला अर्थ आजही लाखो लोकांच्या हृदयाला स्पर्श करतो. ज्ञानेश्वरी म्हणजे फक्त ग्रंथ नाही, ती ज्ञानाची गंगा, भक्तीचा अमृतझरा, अनुभवाची ओवाळणी आहे. ज्ञानेश्वरांना विठ्ठलावर अपार प्रेम होतं. ते म्हणत, विठ्ठल हा माझा पिता, माता, गुरु, सगळं काही. पंढरपूरच्या विठ्ठल चरणी ते स्वतःला पूर्णपणे अर्पण करत. वयाच्या एकवीसव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी जगाचा निरोप घ्यायचं ठरवलं. ते म्हणाले, माझं काम पूर्ण झालं आहे, आता मी समाधीत जातो. आळंदी येथे त्यांनी जिवंत समाधी घेतली. त्या क्षणी आकाशात प्रकाश पसरला, शांत वारा वाहू लागला, सर्वत्र भक्तिरस पसरला. आजही आळंदीची समाधी म्हणजे भक्तीचं तीर्थक्षेत्र. माऊलींचा संदेश प्रेम, समता आणि दया. ज्ञानेश्वर माऊली शिकवतात, सर्व जीवांवर प्रेम ठेवा, अहंकार सोडा, सत्याच्या मार्गावर चला. देव म्हणजे प्रेम, भक्ती म्हणजे नम्रता, सेवा म्हणजे समाधी. जर संत ज्ञानेश्वर माऊलींची ही दैवी कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर Devotional Dairies Bhakti Sagar ला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तुमचा एक लाईक माऊलींच्या कृपेचा प्रसार करण्यास मदत करतो. जय माऊली.